गणपती बाप्पाला सांगितलं, गणपती बाप्पा तुम्हाला दोघांचं लग्न करायचं आहे, कार्तिक स्वामी इकडे या. कार्तिक स्वामीचं नाव घेतलं ना मंदिरात तर माणूस जिकडे तिकडे विजयी होतो, लक्षात राहू द्या. कार्तिक स्वामीचं मंदिरात महादेवापुढं नाव घेतलं तर. आणि म्हणून त्या ठिकाणी दोघायला बोलवलं. आता ते आई वडील आहेच ना, लेकरं मोठे झाल्यावर प्रत्येकालाच काळजी वाटती, देव जरी असले तर. चला दोघं इकडे या. आले, गणपती बाप्पा हात जोडून उभा राहिले आणि कार्तिक स्वामी हात जोडून उभा राहिले. एक काम करा, तुमचं लग्न व्हावं असं वाटतं ना? हा म्हणे हो, आम्हाला लग्न करायचंय. <laughs> दोघं म्हणायला लागले. पण अगोदर गणपती बाप्पाचं लग्न ठरवलं आणि ते तुळशी संग माते संग. तुळशीला सांगितलं, नाही नाही मला नाही लग्न करायचं. तुळशी माता नाही म्हटले, चाल मी तुला शाप देऊन टाकते म्हणे. कोणाला? गणपतीला शाप दिला होता तुळशीने. फार अवघड आहे. त्यावेळेस असा शाप दिला की जा तुला दोन बायका होतील म्हणे. <laughs> मला नाही पण तो दोन बायका होईल. कोणला? गणपती. गणपती बाप्पा झाला मी पण तुला शाप देतो. गणपती बाप्पांनी शाप दिला, आजपासून जर मला कोणी जर वाहिलं तुळशीनं, एकही तुळस जर माझ्या अंगावर वाहिली तर त्याला कायमची गरिबी मिळेल म्हणे. म्हणून तुळशी गणपतीला व्हायची आणि रविवारी तोडायची, एकादशीच्या दिवशी तोडायची. लक्षात राहू द्या बरं का, ही तीन गोष्टी. गणपती बाप्पांनी सांगितलं रविवारच्या दिवशी नाही तोडायची. तुळशी माता फार जगात पवित्र आहे, परंतु ती तोड हे काय कोणी कोणी म्हणते महादेवाला वाहू नये, महादेवाला वाहिलीच चालते. महादेवाला तुळशी जर वाहिली तर भुक्ती आणि मुक्ती मिळते. काय मिळते? आयुष्याचं जे काही साम्राज्य आहे ते लगेच मिळतं आणि मुक्ती. शेवटी जर जोर माणूस गेला त्या माणसाला भगवंत मांडीवर घेतो. म्हणून महादेवाला तुळशी वाहावी. बरोबर आहे का नाही? आणि काही काही लोक म्हणतात महादेवाला तुळशी चालत नाही, चालते, पण गणपती बाप्पाला चालत. लक्षात राहू द्या, खूप गोड कथा आहे. आपण.